बांधता येईल केव्हाही, घरट्याची काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पलीकडे जाण्याची एक जिद्द असावी, पण क्षितिजा पलीकडे जाण्याची एक जिद्द असावी. यानंतर मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे मुख्यमंत्री म्हणजेच कोमलताईला.
नमस्कार, माझे नाव कोमल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. या शाळेतल्या सर्व शिक्षक, आपल्या शाळेमध्ये 8 शिक्षक होते. त्यापैकी शेके सरसुद्धा आपल्या शाळेतून गेले व आता आपल्या शाळेतले ज्येष्ठ शिक्षक डिकर सरसुद्धा आपल्या शाळेतून जाणार आहेत. तेव्हा खूप वाईट वाटतं. जेव्हा मी पाचवी झाली माझी, तेव्हा मला सहावीमध्ये कोणते शिक्षक येईल असं वाटत होतं, पण सहावीमध्ये जेव्हा गेले तेव्हा आम्हाला डिकर सर आले. तेव्हा डिकर सरांकडे मराठी, इंग्रजी व हिंदी हे विषय होते. तेव्हा त्यांनी आम्हाला तिन्ही विषय खूप छान शिकवले आणि आम्हाला जे जे इंग्रजीमधून काही समजायचं नाही तेव्हा डिकर सरांनी आम्हाला सांगितलं आणि एक एक वाक्य आम्हाला इंग्रजीमधले सांगितले आणि त्यांनी इतकी छान इंग्रजी शिकवली. आणि आम्हाला आम्ही जेव्हा आमच्या शाळेतले आमच्या वर्गातले कोणीही विद्यार्थी त्यांना काही म्हटले तरी ते समजून घ्यायचे व आम्हाला काही शिक्षा न देता. आणि जेव्हा आम्हाला ते रागवायचे पण ते आम्हाला प्रेमानेच रागवायचे. आणि ते आता आपल्या शाळेतून जात आहेत आणि खूप वाईट वाटतं की कधी जाऊ नये. आपल्या शाळेतलं जर काही एखादा शिक्षक जर आपल्या शाळेतून जात, आपल्या कुटुंबातलं आपल्या कुटुंबातलं एक व्यक्ती जात असेल तर खूप वाईट वाटतं की जाऊच नाही. आणि आता जेव्हा मी सातवीत आहे तेव्हा डिकर सर आम्हाला नाहीत आणि आम्ही सहावीत असताना इतकं छान आम्हाला शिकवलं आणि आम्हाला पाचवीमध्ये इतकी जास्त जास्त इंग्रजी जमत नव्हती व आम्हाला इंग्रजी येत नव्हती. तेव्हा आम्हाला जेव्हा सहावीत गेलो तेव्हा आम्हाला इंग्रजी जास्तीत जास्त जमायला लागली व आत्तासुद्धा डिकर सरांमुळेच आम्हाला इंग्रजी जमते. आणि डिकर सर जर आम्हाला आमच्या सहावीमध्ये आम्हाला नसले असते तर आम्हाला आता आम्हाला आठवीमध्ये सातवीमध्ये आम्हाला इंग्रजी येणार नव्हती व आम्हाला पुढं सेमी, नॉन सेमी व सेमी असते तर आम्हाला सेमी घेता येणार नव्हती. पण डिकर सर आले मुळे आम्हाला थोडी काही ना थोडी काहीतरी इंग्रजी शिकायला मिळाली. आणि डिकर सरांनी जेव्हा आम्हाला काही मागितलं तेव्हा द्यायचे. आणि एक दोन दिवस झाले तेव्हा मी डिकर सर जेव्हा मोबाईलवर पुस्तक वाचत होते तेव्हा मी त्यांना काहीतरी दाबून दिलं, तेव्हा त्यांचं ते पुस्तक उडून गेलं. मग ते म्हणाले की काही नाही होत, डबल मी घेईल पैशानं. आणि तेव्हा मला वाटलं की मी खूप मोठी गलती केली की आता सर 4-5 दिवस आहेत, आम्हाला सरांनी सांगितलेलं होतं की मी 31 तारखेला रिटायर होणार आहे. तेव्हा खूप वाईट वाटलं की कशाला होतील आणि मी सरांना इतकी सर 4-5 दिवसच राहणार आहे आणि मी इतकी मोठी गलती केली तेव्हा मला खूप वाईट वाटलं. पण तरी मी सरांना म्हणू लागले, सर सॉरी सॉरी, तरी सरांनी म्हणले काही नाही होत, आता मी पुन्हा एकदा घेईल, पण सरांनी मला रागवलं सुद्धा नाही. आणि मी जेव्हा सहावीमध्ये आले तेव्हा मला एखाद्या वेळेस रागवलं असेल, पण मला एकदा सुद्धा, मी जेव्हा सहावीमध्ये आले तेव्हा मला एकदा सुद्धा सरांनी मारलं नाही. आणि सर इतके छान होते आणि ते आता आपल्या शाळेतून रिटायर होत आहे तर खूप वाईट वाटतं. आम्ही जेव्हा त्यांना चॉकलेट मागायचो, काही मागायचो, तर आम्हाला ते पैसे द्यायचे व आणून द्यायचे, आणायचे तेव्हा आणि आम्हाला इतके प्रेम करायचे व ते कोणत्याही वर्गावर रागवायचे नाही. जेव्हा आणि आम्हाला इतके आता आपल्या शाळेतले इतके छान गुरुजी आपल्या शाळेतून बाहेर पडत आहे तर इतकं वाईट वाटते की कधीच न जावे. आणि आपली शाळा आता ते गेल्यामुळे आपली शाळा एक शिक्षक कमी होणार आणि आपल्याला खूप उदासी वाटणार की ते आपल्या शाळेतून जात आहे. तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपल्या शाळेमध्ये पुन्हा पुन्हा येत राहावं आणि त्या त्या ते इतके छान गुरुजी जर जात असेल तर खूप सर्वांनाच वाईट वाटतं की जाऊच नाही कधीच. आणि आम्ही सातवीमध्ये जेव्हा या शाळेतून बाहेर पडतो तेव्हा आपल्याला जेव्हा आपल्या शाळेतले विद्यार्थी आम्हाला जेव्हा आता सातवीमध्ये आहोत तर आम्हाला जेव्हा ते निरोप देतील तेव्हा सुद्धा खूप वाईट वाटतं. तसंच शाळेतले जर एखादी गुरुजी जर शाळेतून जात असेल तर सुद्धा खूप वाईट वाटतं. सर, विनंती करते की तुम्हाला पुन्हा पुन्हा शाळेत येत राहावं. धन्यवाद.